मंडळी, भटकायला किंवा फिरायला जाण्यासाठी प्रत्येकासाठी वेगवेगळी ठिकाणं असतात, पण बऱ्याचदा आमचा प्लॅन असतो तो कोकणात फिरायला जायचा. मंडळी, कोकण हा खरं तर महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया असे म्हटले जाते, कारण इथले समुद्रकिनारे, शुद्ध हवा, इथल्या फेसाळणाऱ्या लाटा आणि मासे खाणाऱ्या शौकीनांसाठी तर कोकणाशिवाय पर्यायच उरत नाही. त्यामुळे आज मी आणि माझे तीन मित्र जयदीप, रोहन आणि भगत चाललो आहोत देवबाग व मालवणमध्ये थोडं रिलॅक्स होण्यासाठी. तर मंडळी, नेहमीप्रमाणेच जास्त वेळ न घालवता सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. मंडळी, सुट्टीसाठी मी गावी आलो होतो, त्यामुळे गावातून देवबाग हे 5 तासाच्या अंतरावर दिसत होते. आम्ही 11:30 वाजता गाडीमध्ये बसलो आणि सकाळी 5 वाजता आम्ही बुक केलेल्या होमस्टेमध्ये पोहोचलो. रूममध्ये 2-3 तास विश्रांती घेऊन फ्रेश झालो. तेवढ्यात नाश्ता रूममध्ये आला. नाश्ता करून चहा घेऊन थोडं समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारला आणि दुपारच्या जेवणासाठी मासे खरेदी करण्यासाठी मालवण मच्छी मार्केटला चाललो.
मार्केटमध्ये चाललोय.
मालवण मार्केटला.
तर आता आम्ही चाललोय मित्रांनो मालवण मार्केटला मासे खरेदी करण्यासाठी.
जाताना गाडीतून नारळी पोफळीच्या बागा अतिशय सुरेख दिसत होत्या. गप्पा मारत मारत आम्ही मालवणच्या फिश मार्केटमध्ये जाण्यासाठी गाडी समुद्र किनाऱ्यावर घेतली. समुद्राच्या बाजूने गाडी चालवत असताना एक वेगळाच अनुभव येत होता. गाडी पार्क केली आणि बाहेर येताच सिंधुदुर्ग किल्ल्याचे अवाढव्य रूप दिसले. पाहून मन खूप प्रसन्न झाले. मालवण फिश मार्केटमध्ये आम्हाला पोहोचायला थोडा वेळच झाला होता, तरीही आम्हाला जे पाहिजे होते ते मासे आम्हाला मिळाले. त्यामध्ये बांगडा, सुरमई आणि कोळंबी आमचा मित्र जयदीप याने अगदी पारखून खरेदी केले. मंडळी, मासे खरेदी करण्यासाठी पण अनुभवाची गरज लागते, कारण फ्रेश फिश कसा आहे हे ओळखायची पण एक कला आहे. आम्ही खरेदी केलेली जवळजवळ 3 किलो मच्छी आम्ही मार्केटमधून 100 रुपयात कटिंग करून साफ करून घेतली आणि गाडीमध्ये टाकून परत देवबागमधल्या होमस्टेमध्ये आलो. मच्छी तिथल्या आजींकडे देऊन आम्ही परत समुद्र किनाऱ्यावर आलो. समुद्राच्या पाण्यातून फेसाळणाऱ्या लाटा अतिशय सुखदायक व रिलॅक्सिंग अनुभव देत होत्या. खरंच रोजच्या धावपळीच्या जीवनातून वेळ काढून प्रत्येकाने हा अनुभव घ्यायलाच पाहिजे. आम्ही बराच वेळ समुद्राच्या लाटांबरोबर खेळलो.
मंडळी, मालवण, देवबाग आणि तारकर्ली येथे तुम्हाला जर डॉल्फिन पाहायचे असतील तर तुम्ही त्याचे सेपरेट पॅकेज घेऊ शकता. इथे स्कुबा डायव्हिंग, वॉटर स्पोर्ट्स असे बरेच पॅकेजेस उपलब्ध आहेत. आम्ही फक्त एक दिवसासाठी आल्यामुळे तेवढा वेळ आम्हाला देता आला नाही. मंडळी, समुद्रात बराच वेळ एन्जॉय करून झाल्यावर जेवणाची वेळ झाली. मग काय, आम्ही सर्वच जण मच्छीप्रेमी असल्यामुळे जेवणावर तुटून पडलो. समुद्राच्या किनाऱ्यावर बसून सर्व मित्रांबरोबर गप्पा मारत एकत्र जेवण म्हणजे अतिशय सुखद अनुभव होता. जेवणानंतर आम्ही देवबागमधल्या क्रोकोडाईल पॉईंटवर पोहोचलो आणि कर्ली नदी समुद्राला मिळताना पाहिले.
हे सील आयलंड आहे. सील. सील त्यानंतर ना हा लांबून हा एरिया लांबून बघितला ना, हा असा क्रोकोडाईल कसा दिसतो असा. हा.
हा, राईट. मंडळी, या बाजूला तुम्ही बघू शकता इकडे लाटा म्हणजे इकडे समुद्र आहे आणि या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इकडे या बाजूला नदी आहे. नदी आणि समुद्राचा संगम इथं होतोय. या बाजूला सनसेट होताना आपल्याला दिसतोय. अतिशय उत्कृष्ट असं वातावरण, अतिशय अप्रतिम असं वातावरण इथं झालेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता या लाटा. त्या बाजूला बोटिंग वगैरे पण तुम्ही करू शकता. त्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर तिकडे मिनी केरळ असं म्हटलं जातं, तर तो मिनी केरळ ही इथं दाखवला जातो बोटिंगच्या माध्यमातून. केरळ दर्शन, मिनी केरळ दर्शन ते पण दाखवलं जातं. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, या बाजूला नदी आहे, तर इकडे या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला जास्त लाटा अशा दिसणार नाहीत. बघू शकता ही नदी आहे आणि इकडे या बाजूला समुद्र आहे.
इथे थोडा वेळ थांबून थोडासा टाइमपास केला आणि आम्ही संध्याकाळी परतीचा प्रवास सुरू केला. तर मंडळी, आम्हा मित्रांची ही छोटीशी ट्रिप आणि हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.